तर त्या अनुषंगाने यामध्ये त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला फास्ट ट्रॅकमध्ये ते प्रकरण चाललं पाहिजे. या दृष्टिकोनातून आमच्या सर्व सोनार बांधवांच्या महिला, या इकडून सर्व महिला, पुरुष आणि सर्व समाज बांधव या ठिकाणी आहे आणि आमची तुमच्या शासनाच्या तर्फे एवढीच मागणी आहे की त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हा फास्ट ट्रॅकमध्ये चाललं पाहिजे. हे मुख्यमंत्री साहेबांचंही निवेदन आहे आणि एक जिल्हा कलेक्टर साहेबाचं निवेदन आहे. त्याच्यामुळे तुम्ही येऊन जा इकडून. संतोष.
थोडं मागे या मोबाईलवाले, मोबाईलवाले थोडे मागे या.
या या. येथे आमच्या सोनार समाजाची कुमारी यज्ञा दुसाने नामक या 4 वर्षीवर एका 24 वर्षीय नराधमाने तिच्यावर अमानुष कृत्य केलं आणि तिचा मर्डर करण्यात आला. आमच्या सर्व सोनार बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये त्याची प्रत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली आणि आमची अशी मागणी आहे की या ठिकाणी त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. शिक्षाच नव्हे तर तो फास्ट ट्रॅकमध्ये त्याची सुनावणी व्हावं यासाठी सर्व या ठिकाणी सर्व पक्षाचे, सर्व सोनार समाजाचे जिल्ह्यातून शहरातून सर्व पदाधिकारी, अमरावती जिल्हा सुवर्णकार संघ, श्री नरहरी माळवी सोनार संघ, अहिर, लाड, वैश्य सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. आमची सर्वांची मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ते फास्ट ट्रॅकमध्ये ते चाललं पाहिजे. यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
अदरवाईज.